मुद्द्याचं बोला, सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करू नका, असा निशाणा सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर साधला.
मुद्द्याचं बोला या मोहिमेअंतर्गत रविवारी अशोक चौक परिसरातील बोल्ली मंगल कार्यालयात विडी कामगारांच्या प्रश्नांसाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पुढं बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाले की सोलापूर शहराला आठ दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे, पाण्याचं नियोजन नाही, युवकांना रोजगार मिळत नाही, महागाई प्रचंड वाढली आहे, याचा सर्वाधिक त्रास महिलांना होत आहे. भाजप जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही कामाचं बोला, तुम्ही विकासाच्या मुद्द्याचं बोला, असंही आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या.
महिलांना म्हणजे हा कार्यक्रम काँग्रेसची गॅरंटी आहे, आपली खोटं बोलण्याची संस्कृती नाही. बीजेपी कशी खोटं बोलते आणि रेटून बोलते, ही त्यांची परंपरा आहे. खोटं बोलणं, धर्म तेढ निर्माण करणं, पण आपण काँग्रेसची आपली सुसंस्कृती आहे. शिक्षण इथेच करून इथेच काम मिळावं यासाठी काय करायला हवं? मुलं बाळं इथे शिकायला पाहिजे. मागच्या दहा वर्षात मोदीजी म्हणायचे की आम्ही उद्योग आणू आणि हे आणि ते, पण मागच्या दहा वर्षात एक पण उद्योग सोलापुरात आला नाही. शेवटचा उद्योग जो सोलापुरात आला तो एन टी पी सी होता आणि त्याच्यानंतर एक पण उद्योग आला नाही. म्हणून जर जर काँग्रेस आलं तर आपण पहिले प्रथम I T park सोलापुरात आणणार आणि वेगवेगळे छोटे छोटे उद्योग ज्याच्यामुळे तुमची मुलं ते स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात आणि बँकेमधून पण त्यांना कर्ज मिळणं सोपं झालं पाहिजे. आमचं सोलापूर अखंड आहे, एक आहे. आम्ही कामाचं बोलतोय. तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही मागच्या दहा वर्षात काय केलं, पण त्याच्याबद्दल अजूनही उमेदवार बोलत नाहीये. आणि म्हणून आज मुद्द्याचं बोलावं हे सगळे युवक आणि महिला बीजेपीचे उमेदवार विचार विचारतायत. मुद्द्याचं बोला, बाकी गोष्टी इलेक्शनमध्ये आणू नका. आणि जी कीड भाजपने लावली आपल्या देशाला, जात पात धर्माची कीड आणि लोकांची विभागणी करण्याची कीड, ती त्यांना आता त्यांनी त्यांची जागा दाखवणं ही काळाची गरज आहे. लोकांना आता समज, लोकांना प्रवृत्त करताय अशा बेसिसवर मतदान करायला, हे लोकशाहीत साफ चुकीचं आहे. आणि आता लोकांना ते कळलंय. तुम्ही बघा शेतकऱ्यांमध्ये एवढा रोष आहे, शेतकऱ्यांना काही फरक पडत नाही ना, बीडी कामगारांना ह्यांना किती चटके बसलेत बीजेपी आल्यापासून, ते तुम्ही त्यांना विचारा.